हॅलो व्ह्युअर्स, तर आम्ही बोलवलं आहे मीशोवरून एक पार्सल. त्याच्यामध्ये आहे सेल्फी स्टिक, खूप कामाची आहे. मस्त फोटो काढले आम्ही, व्हिडिओ तर त्यांनीच बनवले आज. फक्त 250ची झाली आहे मीशोवरून. आणि त्याला स्टँड पण आहे, त्याला उभं पण ठेवू शकतो आपण. विथ ब्लूटूथ पण आहे, ब्लूटूथ पण त्याला कनेक्ट करू शकतो मोबाईलला आपण आणि फोटो काढू शकतो. किमतीमध्ये खूप छान प्रोडक्ट मिळाला आहे. जे दोन खाण्यामधले भांडे घासून झाले होते तर आणि दोन खालच्या खाण्यामधले राहिले होते, घासणार म्हटलं सकाळी, तर बाबा आणि वंशचे पप्पा नागपूरला गेले होते, म्हणून मग आम्ही राहू दिले. आणि वंशला पण, वंशला आई घेऊन गेली आहे तिकडे फिरायला नाक्यामध्ये आणि मी टियाला हलवत होते पाळण्यामध्ये, हे राहून गेले, आता राहू दिले, उद्या धुवून टाकणार. कसं आहे ना, एक जण बघत राहावं लागते तिला, त्याला पण एक जण बघत राहावं लागते, नाही तर तिला झोपू देत नाही वंश, असं होते. म्हणून मग आता उद्याच बाबा आजच येणार, तेव्हा मग आम्ही घेणार. असं एक जण इथं हलवतच बसायला लागते. आणि वंशला आईने नेलं तिकडे फिरायला, हिला उठवते म्हणून, कारण आज आहे ना 8:30 वाजता लाईन गेली आणि 2 वाजता येणार आहे. आणि आता वाजले आहे 12, अजून भरपूर वेळ आहे लाईन यासाठी. हे बघा गरमी. आणि 2-3 दिवस झाले सारखी ऊन तपत आहे एवढी. आणि त्याच्या अगोदर तर खूप पाणीच येत होता आणि आता एकदम ऊनच आहे. पराठी लावले लोकांनी आणि पाण्याचा पत्ता नाही. दुपारचे वाजले 2 आणि वंश आणि टिया खेळत आहे. मी त्यांना बघत होते आणि आई म्हणत होती की मी डबे धुवून टाकते, तर डबे खाली करत आहे घासायसाठी. तर आमचे सर्व डबे झाले आहेत चकाचक, कसे दिसतंय. भांडे ठेवून झाल्यावर मी चाय बनवायला लागली. माझ्यासाठी दुधाचा चहा, आईसाठी काळा चहा आणि वंशसाठी दूध. तसंही रोज बाबा चाय बनवून पाजते ह्या दोघांना पण. मी तर काळा चाय पित नाही. वंश पप्पा, बाबा, आई काळा चहा पिते, तर बाबाच बनवते 4 वाजता. 4 वाजले होते. तर मग आई आणि मी आणि वंशच असल्यामुळे आता वंशला दूध दिलं मी आणि माझ्यासाठी दुधाचा चहा बनवून घेतला आणि आईसाठी पण चाय मीच बनवली.
आणि मला पुरणपोळी खायची इच्छा झाली, तर आम्ही आज संध्याकाळी पुरणपोळीच बनवणार. माझ्यासारखं कोणाकोणाला तुपामध्ये पुरणपोळी खायला आवडते?